हाय फ्रेंड, माझं नाव राजेश आहे. माझं वय 22 वर्षे आहे. मी शिक्षणासाठी एका शहरामध्ये आलो होतो. मी काही परीक्षेची तयारी करत होतो. यामुळे मला एकट्याला अभ्यास करणे खूप महत्त्वाचे वाटत होते. म्हणून मी एकटाच शहरामध्ये रूम करून राहत होतो. आमचे रूम मालक बाजूलाच राहत होते. रूम मालक दोघे होते, पण घरात एक बाई होती. ती बाई सडपातळ व दिसायला खूपच सुंदर होती. मला वाटलं एकाचं लग्न झालं असेल आणि एकाचं बाकी असेल. पण काही दिवसांनी समजलं की त्या दोघा भावामध्ये एकच बायको होती. त्यांचं कारण मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याविषयी फारशी माहिती मला काही मिळालीच नाही, कारण आजूबाजूच्या लोकांनाही त्याविषयी माहिती नव्हती. दिवसेंदिवस माझ्या खोलीत रात्री 10 नंतर खूप विचित्र आवाज येत असे. मला वाटलं 1-2 दिवसांनी तो आवाज बंद होईल, पण तो आवाज उलट वाढत चालला होता. एके दिवशी मी अभ्यास सोडून रात्री 11 वाजता हळूच रूमच्या बाहेर आलो आणि शेजारच्या दरवाजाला कान लावून तो आवाज स्पष्टपणे ऐकू लागलो. तर तो आवाज रूम मालकाच्या बायकोचाच होता आणि ते दोघे त्या एकटीला दररोज असं काही वापरून घ्यायचे की ती दोघांच्यामध्ये बेजार व्हायची आणि मग तिचा आवाज मोठमोठ्याने बाहेर यायचा. त्या आवाजामुळे मला इकडे झोप लागत नव्हती. माझंही लग्नाचं वय झाल्यामुळे मला त्या गोष्टीची उत्सुकता लागत असे. सकाळी त्या बाईचे मी निरीक्षण करायचो, तेव्हा तिला नीट चालताही येत नसायचे. यामुळे मला वाटलं हे दोघे एका बाईला कसं काय? पण काही दिवसांनी तिलाही त्या दोघांची सवय होत चालली होती. यामुळे तो येणारा आवाज आता कमी कमी होत चालला होता. पण ते दोघेही तिला एकही रात्र रिकामी सोडत नव्हते. रूम मालकाकडे मी जेव्हा रूम भाडे देण्यासाठी जायचो त्यावेळी ती मालकीण फार लाजून माझ्याकडे पाहत असे. तिला कदाचित वाटत असेल, हा आपला आवाज, तो आवाज हा रोज ऐकत असावा. पण दोन नवऱ्यांच्या समाधानासाठी ती हे सर्व सहन करत होती. माझा अभ्यास त्या ठिकाणी होत नव्हता, म्हणून मी माझ्या मित्राला दुसरीकडे रूम पाहण्यास सांगितले होते. काही दिवसांनी त्याने एका ठिकाणी चांगली रूम पाहिली आणि मग मी खूप दिवसानंतर तिकडे शिफ्ट झालो होतो. पण रात्र झाली की तो विचित्र आवाज माझ्या कानात रोजच यायचा, कारण त्याची मला सवय झाली होती आणि माझ्या मनात तोच विषय यायचा. यामुळे या गोष्टीचा विसर पडण्यासाठी खूप दिवसाची मला वाट पाहावी लागली होती. अखेर काही दिवसांनी या प्रसंगातून मी बाहेर आलो, पण त्या बाईची खूप काळजी वाटत होती, कारण ते दोघे खूप जाड होते आणि मजबूतही होते आणि ती खूपच सडपातळ आणि शरीराने किरकोळ बाई होती. यामुळे तिला तो खूप त्रास होत होता. हे मात्र माझ्या मनातून जायला खूप उशीर लागला होता.